राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या 22 तारखेच्या ठळक आणि झटपट बातम्या. शिंदे सरकारकडून महिलांना मिळणार आता मोठं गिफ्ट. विधानसभा निवडणुकीपूर्वी राबवणार खास योजना. आंदोलन कसे करावे, पंकजा मुंडे यांचा मनोज जरांगे यांना टोला. पीक कर्ज वसुलासाठी 101 नोटीसच बंद करा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची मागणी. साकोरा येथील सहकारी व नागरी बँकांच्या पीक कर्ज वसुलीसाठी सहकार विभागामार्फत कलम 101 अंतर्गत नोटीस बजावण्यात येणार असल्याचं वृत्ताने शेतकरी धास्तावला आहे. दुष्काळी नापीकी आणि शेतीमालाचे घसरलेले बाजारभावाने अगोदरच मोठा कोटीला आलेला असताना आता या संकटाला तोंड कसे द्यायचे विवंचनेमध्ये शेतकरी आहेत. या अनुषंगाने पीक कर्ज वसुलीसाठी कलम 101ची नोटीस बंद करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष महेंद्र बोरसे यांनी केली आहे. पीएम किसानच्या लाभापासून वंचित शेतकऱ्यांची नांदुरा तहसीलवर धडक. 1 रुपयामध्ये पीक विमा भरायला आधार कार्ड, बँक पासबुक आणि सातबारा समान नाव हवे. शेतकऱ्यांना नवी अट तर जुलै अखेरपर्यंत विमा भरण्याचा कालावधी. जिल्ह्यातील 12,000 शेतकऱ्यांना सवलतीत देण्यात आले बियाणे. सवलतीमध्ये बियाण्याचा मेसेज तुम्हाला आलात का? विविध योजनांतर्गत वाटप. 80% शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत. शंकरराव गडाख यांचा आंदोलनाचा इशारा, शेतकरीही आक्रमक. नेवासा तालुक्यातील मागील वर्षीच्या खरीप हंगामामध्ये जवळपास 80% शेतकरी अद्यापही पीक विमा भरपाई मिळण्याकरिता अजूनही प्रतीक्षेत आहेत. रब्बी हंगामामध्ये एकही शेतकऱ्याला पीक विमा भरपाई मिळालेली नाही. अशाने शासनाने विमा कंपनीला भरपाईचे पैसे विनाविलंब देण्यात भाग पाडावे अशी मागणी माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख यांनी केली आहे. अन्यथा शेतकऱ्यांच्या या प्रश्नावर आंदोलन करू असाही इशारा यावेळी देण्यात आला. ई-केवायसी नसेल तर मिळणार नाही रेशन. सप्टेंबर महिन्यापर्यंत मिळाली मुदतवाढ. रेशन कार्डला तातडीने करा आधार लिंक. 9,13,000 कार्डधारकांचे ई-केवायसी बाकी. पिकांच्या नुकसानी भरपाईसाठी शेतकऱ्यांना दिली देवळी इथे ठिय्या. तहसीलसमोर आंदोलन तर संघर्ष मोर्चाच्या नेतृत्वामध्ये शेतकरी एकवटले. धान्य हवे असल्यास ई-केवायसी करा, तहसीलदारांचं आवाहन. कामठी तालुक्यातील 72,672 शिधापत्रिका धारक.
1 रुपयामध्ये पीक विमा, 15 जुलैपर्यंत करा अर्ज. सर्वच शेतकऱ्यांना मिळाली पीक विम्याची संरक्षणाची संधी. खरीप हंगाम 2024 रोजी करिता कर्जदार व बिगर कर्जदार शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी 15 जुलैपर्यंत अर्ज करता येणार आहे. केवळ 1 रुपया प्रति अर्ज एवढी रक्कम भरून पीक विमा पोर्टलवर विम्याची नोंदणी करता येणार आहेत, असे कृषी विभागाने कळवण्यात आले आहे. पावसाने कपाशी, सोयाबीनला मिळाली संजीवनी. बल्लापूर परिसरातील दिलासा तर मशागतीचे कामे सुरू. अजूनही दमदार पाऊस नसल्याने झाल्याने शेतकरी चिंतेत. दुष्काळी अनुदान वाटप टाळाटाळ. गतवर्षीच्या पावसाचा खंड, अवकाळी पावसामुळे बोरी कृषी मंडळातील शेतकऱ्यांना मंजूर झालेले हेक्टरी 6,800 रुपये अनुदान वाटप करण्यात आले. सध्या पेरणीचे दिवस असल्याने शेतकऱ्यांना अत्यंत पैशाची आवश्यकता असून तत्काळ अनुदान वाटप करावे अशी मागणी होत आहे. त्या शेतकऱ्यांना मिळाले पुरवठा विभागाकडून 21 कोटी रुपये. जिल्ह्यातील APL शिधापत्रिकाधारक 26,000 लाभार्थी. शेतमाल खरेदीच्या पैशावरून लातूरामध्ये आडत बाजार बंद. दिवसभर व्यवहार ठप्प. आंदोलनामुळे बाजार समितीत शुकशुकाट. कसे होणार दूध का दूध पाणी का पाणी? सॅम्पल कोण तपासणार? आरोग्याचा प्रश्न. दुधाच्या नमुन्याची नियमित तपासणी आवश्यक. SBI बँकेमध्ये व्यवस्थेचा अभाव, पासबुक नोंदी होईना. ऐन खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना करावी लागते धावपळ. 2 महिन्यामध्ये वार्षिक योजनेचा निधी खर्च करण्याची धडपड. हंगामी विधानसभेच्या अनुषंगाने आमदारही सक्रिय. शेतकऱ्यांनो, खते खरेदी करताना कोणती काळजी घेणे आवश्यक? मालाची कापणी होईपर्यंत खते बियाण्याचे बिल जपून ठेवा. सोयगाव येथील 13% खरीप पेरण्या. दमदार पावसाचा अभाव, शेतकऱ्यांच्या नजरा आकाशाकडे. ई केवायसीकडे 22,33,000 लाभार्थ्यांना फिरवली पाठ. जिल्ह्यातील केवळ 93,641 लोकांना केली ई केवायसी. सिल्लोड येथील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये स्वस्त धान्य येणाऱ्या 23,37,895 लाभार्थ्यांपैकी 22,33,387 लाभार्थ्यांना 16 जूनची मुदत संपली तरीही ई केवायसी केली नाही. अशा कुटुंबांना आता स्वस्त धान्य मिळते की नाही अशी चर्चा सध्या सुरू झालेली आहे. जिल्ह्यामध्ये केवळ 13,641 लाभार्थी व ई केवायसी केली आहे.
कपाशी पीक जमिनीवर येण्यापूर्वी पावसाअभावी करपण्याचा धोका. गंगापूर तालुक्यातील स्थिती तर पावसाने दडी मारल्याने बळीराजा चिंतातूर. जिल्ह्यामध्ये 14 लाख जनधन खात्यामध्ये 587 कोटींचा ठेवी. पंतप्रधान महत्वाकांक्षी योजना वर्षभरात वाढवली विविध खाते. पेरण्या केवळ 12%च राज्यातील ती येत्या आठवड्यामध्ये पाऊस वाढणार. ओबीसी आरक्षणाला कसलाही धक्का लागणार नाही, मुख्यमंत्री शिंदे. उपोषणाचा आठवा दिवस, वडेट्टीवार यांचा मुख्यमंत्र्यांशी फोनवर संवाद. दूध दरात घसरण, शेतकऱ्यांसाठी अनुदान योजना सुरू करा, पासलकर यांची मागणी. तर दुधाचे दर 26 ते 27 रुपये प्रति लिटरपर्यंत आले खाली. लाडक्या बहिणीसाठी राज्यामध्ये खटाखट योजना. लोकाभिमुख योजनेचा धडाका. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महिलांच्या खात्यामध्ये थेट रक्कम. बिहारमध्ये 65 नव्हे तर 50%च आरक्षण. पटना उच्च न्यायालयाने रद्द केली अतिरिक्त वाढ. नितीश कुमार सरकारला मोठा धक्का. नाफेडचा कांदा खरेदी दरामध्ये पुन्हा एकदा बदल, परंतु नवीन दरही बाजार समितीपेक्षा कमीच. शेतकऱ्यांना नाफेडला कांदा देऊच नव्हे. विदर्भातील बाजारातील तीळ 12,000 रुपयावर. विदर्भातील काही बाजार समितीमध्ये तिळाच्या दरात पुन्हा एकदा तेजी अनुभवली जात आहे. तर कारंजा बाजार समितीमध्ये 12,000 रुपये क्विंटल व्यवहार होत असताना शेतकऱ्यांमध्ये मात्र दिलासा मिळत आहे. पीक विमा हप्ता 8,000 कोटी, भरपाई मात्र 3,526 कोटी. कांदा व्यापाऱ्याकडून शेतकऱ्यांना बेदम मारहाण. मालेगाव बाजार समितीच्या मुंगसे उपबाजार समिती आवारातील प्रकार. राज्यामध्ये गवार 3,500 ते 10,000 रुपये प्रति क्विंटल, कळमना बाजार समितीमध्ये 4,000 ते 6,000 रुपये दर आणि परभणी बाजार समितीमध्ये 5,000 ते 8,000 रुपये दर. कांदा झाला 800 रुपयापासून तर 3,400 रुपये प्रति क्विंटल. राज्यातील विविध बाजार समितीमध्ये मंगळवारी 19 तारखेला कांद्याला किमान 8 ते 3,400 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. 14 खरीप पिकांच्या हमी भावामध्ये वाढ. तूर 7,550 रुपये तर मूग 8,682 रुपये, उडीद 7,400 रुपये प्रति क्विंटल दर. रुपयात पीक विमा भरणे सुरू तर खरीपातील 14 पिकांसाठी 15 जुलैपर्यंत मुदत. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत राज्यामध्ये खरीप हंगाम 2024साठी पीक विमा भरण्याची सुरुवात मंगळवारपासून सुरू झालेली आहे. केंद्र सरकारची कांदा खरेदी बाजारभावापेक्षा कमीच. नवे दर आहे 150 ते 300 रुपयांना कमीच, गोंधळ कायम.
सूक्ष्म सिंचनाचे रखडले 627 कोटींचं अनुदान. ठिबक सिंचन बसवणारे शेतकरी हवालदिल. केंद्राच्या नियमावर बोट तर राज्याचे दुर्लक्ष. फक्त 1 रुपये भरा, पीक विमा काढा योजनेत सहभागी होण्यासाठी कृषी मंत्र्यांचं शेतकऱ्यांना आवाहन. पंतप्रधान पीक विमा योजनेत शेतकऱ्यांचा 1 रुपया विमा हप्ता भरून सहभागी करून घेण्याचा निर्णय राज्य सरकारने 2023मध्येच घेतला आहे. विविध नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांच्या होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देण्याचं दृष्टिकोनातून ही योजना राबवण्यात येत आहेत. त्यामुळे चालू वर्षीही या योजनेमध्ये शेतकऱ्यांना मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलं आहे. या योजनेमध्ये सहभागीसाठी अंतिम मुदत ही 15 जुलैपर्यंत आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेतील सहभागी गतवर्षीच्या खरीप हंगामी 1 कोटी 70 लाख विमा अर्जदार शेतकऱ्यांना योजनेचा लाभ झाला आहे. तर खरीप 2024 आणि हंगामामध्ये पेरण्या सुरू झाल्या आहेत. शेतकऱ्यांना विमा योजनेमध्ये सहभाग घेण्यासाठी केंद्र शासनाने पीक विमा पोर्टलही सुरू केलेला आहे.